जरांगे पाटलांनी जर कुठली राजकीय भूमिका घेतली तर सचिन हावळे पाटील काय म्हणून कार्य करतील?
स्टार प्रचारक म्हणून मला मला फक्त एवढंच पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांनी सांगावा की हे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत त्यांची लिस्ट आमच्याकडे द्यावा. आम्ही आमच्या पदरून मनोज जरांगे पाटील यांच्या गावोगावी म्हणजे गावोगावी त्यांना जास्त फिरू देणार नाही, कारण त्यांचं शरीर फार कमजोर झालेलं आहे सध्या, त्यांना विकनेस आलेला आहे. तर फक्त त्यांनी आदेश द्यावा, त्यांचे विचार आम्ही बांधा बांधावर, शेतात, वाड्या वस्त्यांवर, तालुक्यात, शहरात सगळी पसरवणार आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आमचे उमेदवार आणू. फक्त स्टार प्रचारकच्या भूमिकेत आम्ही राहू. दादा आम्हाला उभं राहायचं नाही. दा मनोज दादांनी जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांनाही सांगतो की मला आमदार भूमिका, मला आमदारकीला उभं राहायचं नाही, फक्त तुम्ही आम्हाला स्टार प्रचारक म्हणून या कोट्यावधी मराठ्याला आदेश द्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी तुम्हीच ठरवा कोणाला उभं करायचं, आम्ही त्यांना निवडून आणू.
जर आपण पाहिलं तर काही जण या सगळ्या आंदोलनामध्ये श्रेय घेण्यासाठी सुद्धा पुढे येतात, त्यांना काय सांगा?
काही चमकोगिरी करणारे असतात की कुठं जाय जायचंच नाही, जुने वगैरे फोटो दाखवायचे, मी जरांगे पाटलासोबत असा होतो, मी इतकं काम केलं तितकं काम केलं आणि जरांगे पाटीलला म्हणजे माझ्याकडे राहत होते, असे बरेच जण काही काही सांगतात, पण तसं नाही. मग हे लाठीचार्जच्या अगोदर मनोज जरांगे पाटील कसे राहत होते, त्यांच्या मागे कोण होतं, काय होतं, कधी त्यांना जाऊन भेटले का? हा म्हणजे काही काही लोक आता ते जुने फोटो वगैरे दाखवतील किंवा आम्ही असं काम केलं, तसं नाही. मनोज जरांगे पाटील यांना अवघा अवघा मराठा आणि सर्व अठरा पगड जाती त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना मनोज जरांगे पाटलाला त्यांचा आदर आहे सगळ्यांचा. पण हे काही काही लोक चमकोगिरी करतात आणि ते सगळीकडे असते, कुठल्याही पक्षात बघा, सामाजिक संघटनेत बघा, दैनंदिन आपल्या भावकीत बघा, आपल्या नातेवाईकात बघा, हे सगळं असतं. हे असं असतं जोपर्यंत काय म्हणते ना, चल
प्रवाह प्रवाह
हा, आणि माणसाच्या याच्यात भरती ओटी जशी समुद्राला येत असते तशी चढ उतार चालूच असते. पण आता आता मराठ्यांची जी गाडी ना एकदम स्पीडनं चाललेली आहे आणि मराठ्यांचं जर यांनी आरक्षण दिलं नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं तर मराठ्यांचं सरकार जाणून दाखवते यायला.